नमस्कार, मी सौ अश्विनी वायसे, राहणार बारामती. माझा भाऊ अभिजित गाडवे, राहणार इंदापूर. हा याच्या वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या सततच्या प्रॉब्लेममुळे भयंकर चिडचिडा झाला होता. सतत आत्महत्येचा विचार येणे, निद्रानाश, डिप्रेशन, भीती या फेजमधून तो जात होता. यावेळी मी सुप्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ Dr. Vijaykumar Kale यांबद्दल ऐकले होते. Dr. Vijaykumar Kale यांची Hypnotherapy क्लिनिक नैराश्य उपचारासाठी अत्यंत उपयुक्त ठरले आहे. माझ्या भावाने येथे उपचार घेतले आणि त्याच्या मानसिक आरोग्यात आणि एकूणच जीवन गुणवत्तेत आम्ही लक्षणीय सुधारणा पाहिली. Dr. Kale यांची पद्धत प्रेमळ, व्यावसायिक आणि खरोखरच सर्वांगीण आहे. त्यांनी माझ्या भावाला सकारात्मक विचारांच्या दिशेने मार्गदर्शन केले आणि त्याच्या आत्मविश्वासामध्ये भयंकर छान वाढ झालेली आहे. तो आत्ता आधीपेक्षा अधिक आनंदी आणि स्वस्थ जीवन जगत आहे आणि आम्ही त्याबद्दल खूप समाधानी आहोत. आपणासही काही समस्या असतील तर तुम्ही नक्की एकदा Asmita Hypnotherapy सेंटरला भेट देऊ शकता. तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल होतील. Thank you so much.